अभ्यास करताना सर तुम्ही तर प्रिपरेशन स्वतः जेव्हा स्टार्ट करता ना, तुम्ही सगळ्यात मेन मी सांगेल की तुम्ही सल्ला कोणाचा घेता ना सर, हे खूप मॅटर करतं. म्हणजे आता मला जर कोणी सल्ला देताना जर म्हटलं असेल ना आधी की बाबा तुला दोन तीन वर्ष लागतील, एक्सपिरियन्स लागेल, तर एखाद्या विद्यार्थ्याच्या मनात ना तो एक मुद्दा येऊन जातो की बाबा चल आपल्याला दोन तीन वर्ष तर ह्या पोस्टसाठी लागणार आहे, दोन तीन अटेम्प्ट लागणार आहे. ती नेगेटिव्हिटी कुठेतरी क्रिएट व्हायला चालू होते तुमच्या बॅक ऑफ the mind. त्यामुळे ना तुम्हाला जेव्हा सल्ला घ्यायचा आहे कोणाचा, मी नवीन कॅन्डिडेटला सांगेल जे सक्सेसफुल कॅन्डिडेट आहेत ना त्यांच्याकडे जा, किंवा प्रॉपर गायडन्स असतात, क्लासेस वगैरे असतात तिथे जा, तिथनं प्रॉपर सल्ले घ्या. उगाच आपला मित्र करतोय म्हणून मित्राकडे किंवा मैत्रीण करते म्हणून त्याच्याकडे गेलो आणि त्याने आपल्याला काहीतरी सल्ला दिला, त्याचा आपण निगेटिव्ह इम्पॅक्ट आपल्या डोक्यात घेऊन चालतो. ते पहिली गोष्ट तर करू नका. दुसरी गोष्ट मी मगाशी जसं सांगितलं सर, पी वाय क्यूवर फोकस करा, ते खरंच खूप इम्पॉर्टंट आहे. आणि तिसरी गोष्ट हे कंट म्हणजे सातत्य ठेवा तुमच्या प्रयत्नां, म्हणजे जे अभ्यास करेल ना त्यात सातत्य ठेवा. अगदी तुम्ही चार तासाचा जरी अभ्यास केला ना सर प्रीपासून, तरी तो तिथनं स्टार्टिंग तुमची एकदम परफेक्ट आहे. तुम्ही चार तास म्हणजे तुम्हाला कोणी जर उद्या सांगितलं की चौदा पंधरा तास केल्याशिवाय एम पी एस सी होत नाही, म्हणजे मी सर खूप लोकांचे जेव्हा मी जेव्हा प्रिपरेशन करत होते खूप लोकांचे असे व्हिडिओज पाहिले किंवा ऐकलंय की चौदा तास आम्ही अभ्यास केलाय, पंधरा तास अभ्यास केलाय. सर मी सांगेल इथे की माझ्याच्याने नाही शक्य झालं चौदा आणि पंधरा तास कधी अभ्यास, पण मी सांगेल की स्ट्रॅटजी तुम्ही पाच तास सहा तास करा, पण त्यात प्रॉपर स्ट्रॅटजीने करा. तुम्ही आज चार तास अभ्यास केला, उद्या त्याची एक तास रिव्हिजन करा, म्हणजे तुमच्या डोक्याला किंवा तुमच्या मनाला एक समाधान राहतं, काल आपण केलं ते आपल्याला येते. तुमचं माइंड तेवढ्याच फ्रेश फ्रेशनेसमध्ये येतं आणि ते पुन्हा काम करायला लागतं. म्हणून कोणाचं ऐकून किंवा कोणाचा सल्ला देऊन आपल्या मनात एकतर नेगेटिव्हिटी क्रिएट करू नका. चांगल्या लोकांचा सल्ला घ्या, पी वाय क्यूवर फोकस करा आणि अभ्यासात सातत्य ठेवा.